फुले शाहू आंबेडकरांचा. संविधानाची विटंबना करणाऱ्या नराधमाला, संविधानाची विटंबना करणाऱ्या नराधमाला, संविधानाची विटंबना करणाऱ्या नराधमाला.
परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा आणि संविधानाचा जे विटंबना झालेली आहे, त्या विटंबनेच्या निषेधार्थ आत्ताच एक परंडा येथे आंदोलन झालं होतं. आता हे आंबेडकर प्रेमी यांच्या वतीने हे दुसरं आंदोलन सुरू झालेलं आहे आणि त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटत आहे. हे परंडा येथे आंबेडकर प्रेमीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान हमारी जान है, भारत की शान है. संविधान हमारी जान है, भारत की शान है. संविधान हमारी जान है, भारत की शान है. फुले शाहू आंबेडकरांचा. फुले शाहू आंबेडकरांचा. फुले शाहू आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, शाहू महाराजांचा. बाबासाहेब की शान है,
हमारी जान है.
बाबासाहेब हमारी जान है,
भारत हमारी जान है.
भारत देश की शान है,
संविधान हमारी जान है.
बाबासाहेब हमारी जान है,
संविधान हमारी शान है.
बाबासाहेब हमारी जान है,
संविधान हमारी शान है.
संविधान देश की जान है,
बाबासाहेब हमारी जान है.
बाबासाहेब हमारी शान है,
संविधान हमारी जान है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा फुल्यांचा, अण्णाभाऊ साठेंचा, सावित्रीबाई फुल्यांचा. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
आपण पाहू शकता, परभणीमध्ये जे विटंबना झालेली त्या घटनेच्या निषेधार्थ आज परंडा शहरामध्ये निषेधार्थ आज आंदोलन करण्यात येत आहे.
झेंड्याचा, निळ्या झेंड्याचा.
कोण निवेदन करणार? बोला. नाही नाही नाही, बोल ना. काय घटना आहे, काय कशाबद्दल आंदोलन करताय ते बोला जरा.
परभणी येथे काही एका अज्ञात अज्ञात मानण्यापेक्षा त्याला पकडलेलं आहे. माती फिरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याजवळील असणारं संविधानाच्या शिल्पाची या ठिकाणी नासधूस केलेली आहे. ही एक मानसिक प्रवृत्ती आहे. या देशामध्ये संपता संपत नाही, हे संपली पाहिजे अशी आमची बाबासाहेब आंबेडकर, समस्त आंबेडकर अनुयायांची आमची अपेक्षा आहे. या ठिकाणी संविधानप्रेमी उपस्थित आहेत. सगळ्यांच्या भावना या ठिकाणी तीव्र आहेत. देशामध्ये चाललंय काय हा खरा एक प्रश्न आहे की या ठिकाणी जातीवाद या ठिकाणी उफाळून वर येतोय. जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. हिंदू मुस्लिम केलं जात आहे, हिंदू दलित केलं जात आहे. या ठिकाणी महापुरुषाची विटंबना करून समाजामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे जे मनोविकृतीचा जो व्यक्ती आहे त्याला या ठिकाणी कठोर असं शासन झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. यासाठी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने, सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल, त्याचप्रमाणे कामगार सुरक्षा दल, राष्ट्रीय चर्मकार महासंघ, आम्ही या ठिकाणी सर्व आंबेडकर प्रेमी आणि संविधान प्रेमी या ठिकाणी जमा झालेलो आहोत. या परभणीतील जी घटना घडलेली आहे या घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय आणि शासनाला आम्ही विनंती करतोय की जेणेकरून अशा घटना वारंवार घडू नयेत. घडण्यापेक्षा त्या ठिकाणी आपण काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे, मार्ग काढला पाहिजे आणि जो आरोपी पकडलेला आहे त्याला जर कठोर शासन झालं तर येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार घडणार नाहीत. जो कोणी जो मनुस्मृती विचाराचा माणूस आहे, व्यक्ती आहे, जो मनोवृत्तीचा विकृत जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं यापुढे धाडस होऊ नये अशा पद्धतीचं या ठिकाणी शासन केलं जावं असं आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करणारं निवेदन देत आहोत.
विटंबना करणाऱ्या आरोपीवर कठोर शासन करावं अशी मागणी या ठिकाणी आंबेडकर प्रेमीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे आणि जे घटना घडली त्या घडल्याच्या निषेधार्थ आज परंडा येथे आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन यापूर्वी एक आंदोलन झालं होतं, हे दुसरं एक आंदोलन आहे आणि आंबेडकर प्रेमीच्या भावना या ठिकाणी दुखावलेल्या आहेत आणि जे आरोपी आहेत त्याला कठोर शासन करावं अशी त्यांची मागणी आहे. काय महिला आहेत आपल्यासोबत, बोला. जे ही झालेलं आहे परभणीमध्ये, जे विटंबना झालेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची किंवा ते संविधानाची, त्याच्यासाठी तुम्ही आज इथे आलेलं तर तुमचं काय काय मागणी काय आहे, तुम्हाला काय बोलायचं?
आपली मागणी अशी आहे की हे असं असं का होत आहे, हे व्हायला नाही पाहिजे. आणि काय जर काय झालेलं असेल, ज्यांनी केलंय त्याला पकडून त्याची त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
शिक्षा नाही पाहिजे.
त्याला एकदम शेवट
करत राहतात तसेच.
फाशीची शिक्षा द्यावी अशी तुमची मागणी आहे.
फाशीची शिक्षा देण्याची आहे. डायरेक्ट असं परत कधी येणार पाहिजे.
जे परभणी येथील विटंबनेचा आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आंबेडकर जनता प्रेमी यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे.
म्हणजे
त्यांच्या भावना
आंबेडकर म्हणजे एक महान माणूस होता, आज त्याचं तुम्ही ते करता तर ते शिक्षा समोर आलीच पाहिजे.
आली नाही, फाशी दिली पाहिजे, तेवढं कळायला पाहिजे. असं कधी कोणी करू नये.
लावलंय, दुनिया मान्यता आणली सगळी, त्याची शिक्षा त्याला झाली पाहिजे.
तोंडाचा काढ.
आपण पाहू शकता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परंडा येथे या ठिकाणी निषेध करून त्या घटनेचा या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जी झालेली घटना आहे त्याचा निषेध या ठिकाणी करून आरोपीला कठोर कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी आंदोलकाच्या वतीनं करण्यात येत आहे. परंडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. परभणीतील घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात याचे पडसाद <coughs> उमटलेले आहे आणि आरोपीला कठोर शासन करावे अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे.
परभणी येथे झालेल्या संविधान शिल्पाची विटंबना या प्रसंगी या ठिकाणी सर्व परांडीतील समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आंबेडकर प्रेमी जे परभणी या ठिकाणी आंबेडकर पुतळ्याच्या समोर संविधानाची जी प्रत आहे त्याचं विटंबना केलेली आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी सर्वजण त्या गोष्टीचा निषेध करतो. असे या गोष्टी जाणून केल्या जातात, हे होऊ नये यासाठी शासनाने त्यांना कठोर कारवाई करावं आणि त्याच्यावर कटी नेमून कसल्याही परिस्थिती त्याच्या मागं कोण मातेपूर्व आहे त्याच्यावर कठोर शासन होऊन ॲट्रॉसिटीचा गुन्हा सादर करावा असा आम्ही सर्व आंबेडकर प्रेमीच्या वतीनं या ठिकाणी सूचित आहे.
बरोबर.
या ठिकाणी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासमोर जी संविधानाची विटंबना झालेली आहे त्या विटंबना करणाऱ्या माते फिरून आम्हाला फाशीची कठोर कारवाई झाली पाहिजे हे असं सर्व आमच्या आंबेडकर प्रेमीचं म्हणणं आहे. खऱ्या अर्थाने या समूहामध्ये झोपडपट्टी सुरक्षा दल, कामगार सुरक्षा दल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे कार्यकर्ते या सर्व आंबेडकर प्रेमींचं एकच म्हणणं आहे की या संविधानाची ज्यांनी काही विटंबना केली त्यांना जास्तीत जास्त कठोर कारवाई व्हावी, कारण इथून पुढे असं होणार नाही, त्यासाठी कठोर कारवाई सर्व आंबेडकर प्रेमींची मागणी आहे आणि एवढी मागणी आमची पूर्ण करू. आमची जर मागणी पूर्ण नाही झाली तर इथनं पुढचं आंदोलन हे तीव्र असणार आहे, एवढं आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद देतो.
तिथं जाऊन द्यायचं तहसीलदारला राहून तिथं जाऊन द्यायचं का?
साहेबांना दिलं का?
तुमच्या मार्फत
झालं तुमच्या मार्फत.
आमच्या भावना तुमच्या लक्षात आली.
दिलं का?
या ठिकाणी मागणीचं निवेदन तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना देण्यात येत आहे. झालं आमचं, चला.